तुकाराम बीज म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. संत तुकाराम महाराज हे मानवाच्या रूपातील एक अवतारच होते. हे सतराव्या शतकातील एक वारकरी संत होते. त्यांचा जन्म वसंत पंचमीला माघ शुद्ध पंचमीला झाला असल्याचे मानले जाते. पंढरपूरचा विठ्ठल हे तुकारामांचे आराध्य देव होते. तुकारामांना वारकरी जगद्गुरू म्हणून ओळखतात. वारकरी संप्रदायातल्या प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय असा जयघोष करतात. जगद्गुरु तुकाराम लोककवी होते. मानव असूनही सदेह वैकुंठ गमनाचे सामर्थ्य यांनी दर्शवले. संत तुकाराम महाराज सतत भावावस्थेत असायचे. सर्व काळ ते हरिनामात दंग असल्याने ते देहात असूनही नसल्यासारखेच होते. देहू महाराष्ट्रातील vithoba मंदिर हे संत तुकाराम महाराजांचे मूळ गाव आहे आणि या दिवशी हजारो लोक संत तुकारामांना मान देतात. सोळाशे पन्नास मध्ये फाल्गुन कृष्ण पक्षाच्या द्वितीयेला मध्यान्हाला संत तुकारामांनी देह त्याग केला होता असे मानले जाते. संत तुकाराम या दिवशी गरुडावर स्वार होऊन वैकुंठाला गेले अशी भाविकांची श्रद्धा आहे. तुकाराम बीज या दिवशीही मंदिराच्या आवारातील एक झाड दुपारच्या वेळी हादरते. होय, देहूला वैकुंठ गमन केलेल्या स्थानी एक चमत्कार आज देखील बघायला मिळतो. देहूला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर आजही एक नांदुरकी नावाचे वृक्ष आहे. आजही तुकाराम बीजेला बरोबर दुपारी बारा वाजून दोन मिनिटाला, अर्थातच ज्यावेळी तुकोबाराया वैकुंठाला गेले त्यावेळी प्रत्यक्ष हे झाड हलतं आणि याची अनुभूती सहस्त्र भक्तगण घेतात.